देई माझ्या आवशी.
झाला मग काय तो खात्यान
काय चिमटा काढतोय?
काय जाता काय
तो घालावून नाही तरी
काय
तुमचा ह्याचा माणसा काय चालला तुमचा?
नको. काय काय सांगतो
काय चिमटा काढता?
मी हडे बघतोय, तो गाल तरी मी बघतोय कसलो सामान बघतोय काय
तुम्ही तुमच्या नाव कमी गाणं घालतोय, गाणं नका तुमच्या करू नको.
बघित रे काय नको ता
दहा चार करती चार शिबिरकी लेकरा इलेली असं.
माझ्या
अगं काय चालला
कोणी कोणतंय माका मूर्ख मारतोय कोण
मग कोणी करते मारतेलो तू कसं होतं काय
काय अगं अगं
सांगतोय कोणा
तुला बाहेर कोण तोंडात
अगं तुझ्या बाहेरच्या देवात भेटलेलो आहात.
नको ते धुमच्या ना माझ्या कुशीत कोतल्या मरे.
आता रे
कोणी कोणाक पतला तर मगे बघतोय, गाणं घालतो का बसा भूतुका तर बघा. तर आज चार करती चार गावची चार शिबिरकी लेकरा हा इलेली आहोत. त्यांच्या मनात अगं काय जाता काय तुका कोणता कित्या चिपतो काय नाही घास मारले
चिमटो
ए ए काय काय बोलते रे, काय बोलताय का वासू?
काय
बाईल माणूस त्यांना तो परकी बापू हात करतो आता
पण काय झालं? गाळा घालतो का बसा काय झालं? ए ते घास रे उनको त्याच्या पुढे बोलासारखं मार्गच नाही.
सांग बरं रे का
अरे बाबा त्याच्या काही जाऊ नको, तर भाडा तर त्या काहीतरी सांगा घ्यावता नाही ऐकलं काय शांत बसा. तर आज ही लेकरा हा इल्लली असत, त्यांच्या मनातले जे काय प्रश्न असत ते प्रश्न सोडवण्यासाठी आज तुका हाक मारतो. प्रत्येकाक मानाप्रमाणे पाना ठेवलेली आहोत, तसेच आज तुमका मानाप्रमाणे नाल ठेवलेले आहोत, त्याच्यावर तुम्ही आज राजी द्या. काय जरी भायला भितुरला असला असाल तरी तर आज भायला बाहेर फेकून दी आणि जशी आजपर्यंत पुढील भुक्ती होत जसो मार्ग प्रत्येकाक देव होते तसोच मार्ग देव आज इलेल्या लेकरांचा हसतमुख करून त्यांना समाधान करून हेसून पाहतोय आणि सांगना केला हा मान्य करून घे. मला रे काठी चल चल पुढे चल पुढे चल चल पुढे पाठी पाठी झाला नको, सांग पुढे.
रे वासू का नाही म्हणता बरे.
काय झाला
ते फसायला
देईन फसवल्या नाम घेऊन इल्लय मग.
तुमका गुरुटान मारता
अगो मी वाय सकाळी घेतलं पण मी नाम घेऊन इलय.
अरे नालाच म्हणून काहीतरी येतली. मी इल्यापासून तुमच्या घरात बघतोय घाण येता दारी आणि ही तुझी बायको बोलता तशी तशी तोंडात घाण येता.
घाण घाण हे म्हातारे काहीतरी सांगा नको.
घेतलं
मी आपला घेतोय मान्य करीता घेता पाच माणूस घेता
मग वास कसं येता?
तुमका माहिती आहे मा चार दिवस मका बरा नाही असा.
काय हो
हा मी आत्ता घेतलं औषध बुजबोल मध घालून
काय औषध तुका हाडून देऊ ना तर घेतलाय खायचा
तर कुठे एक पिशी आती का
ते का तुझ्यातला घेतलं वशार तुझ्या अकलेर पडला तर शिरा मारलोय शार.
पिशेतला घेतले बुजब घेतले आणि बुजबल मध घाल खायला
अगो त्या खुटी औषध नाही होता, त्याच्यात माझा औषध व्हायचा होता, त्याच्यात पाणी घालून ठेवलंय बाप, आजूबाजूच्या सतायचा धुना.
वास पडली थोडा खरं ठेवा तुम्ही.
पण तुका काय नाव सांगला ना कोणी? नको जायला ते दरमोडलं नाही तर ओटावर गेलंय.
मग माका वाटलं घाण येत नाही म्हणा. तुका वाटलं मत घातलं नसून काय वास नाही येतो.
बिया नको. मी आता गोविंदर मारणार इकडून ह्या करतो, शुद्ध करतो. ऐकलं आता रे ये भिया नको.
काय बी नको इथं उठायला
ह्या आमच्या देवस्थानाकडे अशी केव्हा ना केव्हा अडचणी येतात आणि अडचण इली का माझ्या जो अंदाज तो अंदाज उभा होता इकडं आणि मग हे सगळा करता सुरळीत जातो. चला रे मला का ती पाठी पाठी जाऊ नको. अहो, देवस्थान बिघडला काय का त्याका माका काहीतरी विचारलं.
कोण कोण तू? कोण असायच्या?
मीच तो, मीच तो.
कोण तो? अरे कोण तो?
रात्रीस खेळ चाले
कोण तो? कोण तो?
ब्रह्म संबंध मुंजा.
ब्रह्मसंबंध मुंजा
आधी जाग्यावर बस.
बस खालती खालती बस, खालती बस सांगा तर.
बस खालो. काय
लेकरा किती रे साथ घातलं.
आई आज तुझी नाव कीर्ती ऐका नाही लेकरा इल्लली आहोत आणि त्याच्यासाठी आज तुका साथ घातलो.
हम्म
आज जा काय त्यांचा खोटा नाता असा तर आज सांगान दी त्यांका सुखाचा मार्ग आज घडवून दी, याच्यासाठी आज हाक मारलेली आहे.
हम्म काही एक भिया नको. जा जा माझ्या पायाकडे येताला ता इसून बरा होऊन जाताला. म्हातारे किती गे बाहेर येईल?
हो किती येईल तू देई ना, किती येईल समजत नाही तुका.
हम्म अरे तुझ्या तोंडात माका ऐकायचा असा
त्या पोरग्यात घेऊन येईल का काय झाला आता त्याच्या भाऊ.
पोरग्या घेऊन इल्या. म्हातारे काही एक भिया नको. या पोराक बरा करूचा काम माझा असा. मारा रे काठी.
हा त्याचा
म्हातारे खोलात जावचा लागता गे.
हो माझी आवशी खोलात जा पण बाहेर येऊ गावा बाया.
म्हातारे मी कसा बसा बाहेर येईल ते वाकान बघू नको, घुस मारतलं.
म्हातारे, ह्या पार दनपारच्या वेळाक भियालेला असा गे आणि ह्या झाडाक झपाटलेला असा आणि ह्या जर पोर बरा होवया तर सांगलो मार्ग तुका करूचो लागतलो, मान्य हा तुका?
हो. हो हो. आता विचारतं का मान्य पोराक घेऊन येईल करू कसो ह्यो?
मग या त्याच्यासाठी यो कोंबो लागतलो आणि या तलाक लागतला कवटा घालणारा.
आवश्य आतापर्यंत मी बरीच देवपणा केलं, कोंब्यार केलं, पण तलाक लागता या माका समजणार नाही.
मनाचो गावकार मरे त्या
तलगार मी कधी देवपणा करूक ना.
सांगतय का ऐकान घे.
काय?
त्या तलाक मानेवरची पिसा काढून
हा. म्हाताऱ्याच्या का तालगाची?
म्हाताऱ्याची नाही काढते, तलगाचीच काढ.
बरं, हरकत नाही, मी तालगाची काय.
मानेवरची पिसा काढून या लेकरावर वावाळून हिच्या घरभट्टीवर वावाळू वया आणि चतुर्सीमेच्या बाहेर जाऊन सांगणार देऊ वया.
हा. हा. आणि चांगला देवता चतुर्सीमेच्या बाहेर आज सोडू आहे.
पुढावर ते हयाडून सोडू वया. म्हातारे
होय होय मी अरे मी तुझ्या बायकोक सांगलोय या सगळा चला गा कवटा घालता आता काय सांगता आता आणू काय
हा म्हातारे होतो निरंकार बोलता हो.
आणतोय आणतोय आणि काय आता
ऐकलंय?
हा.
इतक्या सगळा करून आणखी दुसरो योग मार्ग तुका करूचो लागतलो.
हा. कसो कसलो मार्ग हा तो?
त्याच्यासाठी दहा कावटा लागतली.
दहा कवटा म्हातारे, दहा कवटा होई.
मी त्याका नऊ कवटा असं तुम्ही सांगलं दहा लागतले ती माका सांगा नको दहा लागतले तर तुम्ही या घाला.
म्हातारे एका कावटाचा म्या गायचा बघतोय आणि यो कांदो लागतलो पांढरो. नऊ कवटा यो कांदो पुरतलो या भागवून घे. आणि ती कवटा केळीच्या पानार ठेवई, काजळ कुंकू घालवया, त्या पोरावर वावाळू होई, सांगणा दिवया आणि हैसरच ठेवई.
हा. बरा. हा. सांगणार देऊ. हय ठेवू होई.
हो ऐकलंय?
बरं, हरकत नाही. हो हो.
ये म्हातारे, ऐकलंय माका सांगलंय ता.
हो ऐकलंय ऐकलंय पण कवटा खंय ठेव कधी ऐकलंय नाही.
अगे कवटा आमच्या घरमट्येत ठेवूची लागतली चुलीकडे
हा म्हणजे चुलीकडे.
बरं, इतक्या करून जर गुण नाही इलो तर
आणि आयतवारा येऊच लागतला.
बरं.
हो
हो बकऱ्याचा पोर राहुला ना माझ्या घरात.
बरोबर. म्हातारे बकऱ्याचा एक वार लागताला समजला ना?
हो होय समजला. गाव आणून देतोय तुका.
या सगळं करूच लागताला तेव्हा ह्या सगळं जाग्यार बसतला. ऐकलंय बा?
होय हो अशीच मेल्या लोकांची पिसा काढा.
गिरे अडे येडे सोड या कुडी, सोड सोड या कुडी, सोड या कुडी, सोड
हा? ये लोको. आता ये लोको.
सोड या कुडी,
झुटी माया
सोड सोड या कुडी,
गाया राजा रे
सोड या कुडी.
हो श्री.
श्री गुरुदेव दत्त. ए, देवाच्या नावाचा बाजार नाथ तत्व अस्तित्वात असताना मांडलाय.
आता काय चार पैसे गावात गेले किती मध्ये
हा चालतोय इथून. आणि तुला जर जगायचं नसेल तर एखादी फुटलेली करवंटी घे आणि जा भीक माग. हा चालतोय इथून.
करताना काय आता तास करू आया.
ए, हे भाकरो वाय.